जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या जे काही राज्यात अनुसूचित ज्या जमाती संदर्भात म्हणजे एस टी प्रवर्गाच्या जवळपास ऐंशी हजार ज्या काही पदं आहेत तर ते पदं सध्या बघा अधिसंख्य जी पदं आहे तर ती सध्या शासकीय सेवेमध्ये सध्या रिक्त आहे. अशा संदर्भात महत्त्वाच्या जे काही आजच्या न्यूजपेपरमध्ये जे काही या ठिकाणी बातमी आलेली आहे, ऑफरेट संघटनेच्या वतीने सध्या बघा उच्च न्यायालयात महत्त्वाची जी काही याचिका आहे तर ती याचिका सध्या बघा दाखल करण्यात आली आहे. तर एकंदरीत राज्यात अनुसूचित जमातीच्या ऐंशी हजाराहून अधिक जे काही शासकीय पदं आहे तर ती रिक्त आहे. अशा संदर्भात महत्त्वाचं जे काही उच्च न्यायालयात ऑफरेट जी संघटना आहे तर त्यांच्या वतीने पुन्हा याचिका दाखल करण्यात आली आहे आणि ही याचिका महत्त्वाची असणार आहे, कारण पदभरतीकडे जे काही शासनाच्या जाणीवपूर्वक कानाडोळा होताना आपल्याला दिसून येत आहे असं देखील इथं म्हटलेलं आहे. तर नेमकं ऐंशी हजार जी पदं आहे अनुसूचित जमातीची तर ती नेमकी कोणकोणती आणि कशा पद्धतीने आहे तर त्या संदर्भात ह्या ठिकाणी संपूर्ण जे काही डिटेल्स आहे तर ती देण्यात आली आहे. तर ह्या संदर्भात जे काही महत्त्वाची संघटना आहे ऑफरेट संघटना, तर ऑफरेट संघटनेच्या अध्यक्षांच्या वतीने जे काही मरसकोल्हे सर आहे तर त्या त्यांनी ह्या ठिकाणी बघा संबंधित जी काही याचिका आहे तर ती सध्या बघा दाखल केलेली आहे. तर आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रात आरक्षणाचा आणि शासनाच्या सेवेत विविध संवर्गातील आरक्षण आरक्षित जागेवर पदभरतीचा विषय सध्या निवडणुकीच्या तोंडावर जो जोर धरत आहे आणि अनुसूचित जमातीच्या राखीव संवर्गातून राज्यात विविध शासकीय पदावर झालेल्या भरती जी काही आहे तर ती बहुसंख्य कर्मचाऱ्यांच्या अनुसूचित जमातीचे दावे राज्यातील बघा जे काही अर्धन्यायिक दर्जा असलेल्या जात पडताळणी समित्यांनी सध्या रद्द हे केलेले आहे. तर जवळपास जुलै दोन हजार सतरा मधील सर्वोच्च न्यायालयाच्या जो काही जगदीश बहिरा प्रकरण होतं, खंडपीठाने राखीव संवर्गातून नियुक्त कर्मचाऱ्यांना जातीचे जे काही दाखले होते तर ते दाखले बघा समितीने अवैध ठरवल्यावर दिलेली जी काही नियुक्ती आहे ती कायद्याच्या दृष्टीने प्रारंभापासून निरर्थक ठरतो असा निकाल दिल्यानंतर त्याची अंमलबजावणी करण्याऐवजी जे अनुसूचित जमातीचे दावे अवैध ठरवले आहेत अशा शासकीय, निमशासकीय आणि खाजगी अनुदानित प्राधिकरणातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सेवा संरक्षण देणारं महत्त्वाचं पाच जून दोन हजार अठराच्या शासन निर्णयाला या ठिकाणी जे काही organisation for right of tribal म्हणजे ऑफरेट संघटनेचे अध्यक्ष अँड राजेंद्र सरांनी ह्या ठिकाणी बघा जे काही मुंबई उच्च न्यायालय आहे तर मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात रीट याचिका ह्या ठिकाणी दोन हजार अठरा साली दाखल करून सध्या आव्हान हे देण्यात आलं आहे. कारण संपूर्ण जी काही जवळपास पदं आहे तर ती ऐंशी हजारच्या आसपास बघा अनुसूचित जमातीची पदं आहे आणि त्या अनुषंगाने सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाची या ठिकाणी राज्यात अंमलबजावणी व्हावी आणि ज्या ज्याचे जातीचे दावे अवैध ठरवले आहेत त्यांना बघा यापूर्वी पंधरा जून दोन एकोणावीसशे पंच्याण्णवच्या शासन निर्णयाद्वारे दिलेले जे काही सेवा संरक्षण बेकायदेशीर आहे हे रद्द व्हावे ही प्रमुख मागणी त्यात होती. या याचिकेत ह्या या याचिकेवर बघा आदेश देताना उच्च न्यायालयाने राज्याच्या मुख्य सचिवांना राज्यातील अनुसूचित जमातीच्या संवर्गातून नियुक्त झालेल्या व जात जात पडताळणी समितीच्या ज्यांनी बघा दावे अवैध असल्याचा निर्णय दिला आहे. अशा कर्मचाऱ्यांना दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार एकोणावीसपर्यंत रिक्त करून भरण्याचे आदेश दिले होते. पण राज्याच्या मुख्य सचिवांनी उच्च न्यायालयाच्या अनुसूचित जमाती संवर्गातील सेवारत बारा हजार पाचशे कर्मचाऱ्या कर्मचाऱ्यांचे दावे अवैध असल्याची माहिती दिली होती. म्हणजे या ठिकाणी जवळपास बारा हजार पाचशे जे काही कर्मचाऱ्यांचे दावे आहेत तर ते अवैध असल्याची माहिती दिली. त्यानंतर न्यायालयाच्या अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार अठराच्या आदेशानंतर राज्य शासनाने एकतीस डिसेंबर दोन हजार एकोणावीसला एक शासन निर्णय ह्या ठिकाणी बघा काढून जमातीचे दावे अवैध ठरवलेल्या कर्मचाऱ्यांना सेवा समाप्त करून अधिसंख्य पदावर या ठिकाणी अधिसंख्य पदावर वर्ग केल्या वर्ग केल्या. त्यानंतर शासनाने या जागा रिक्त दाखवून विविध पदाच्या जाहिराती दिल्या. मात्र दोन हजार वीसमध्ये आपल्याला माहिती आहे की कोविड नाईन्टीनच्या प्रकोपामुळे ह्या ठिकाणी पदभरती होऊ शकली नाही, कारण महत्त्वाची जी काही विशेष पदभरती होती बारा हजार पाचशेची तर ती कोविडच्या ह्या कालावधीमध्ये सध्या होऊ शकली नाही. आणि त्या अनुषंगाने अनुसूचित जनजाती आयोगापुढे ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये राज्याचे मुख्य सचिव यांनी अनुसूचित जमातीच्या रखडलेल्या पदभरतीच्या अनुषंगाने जे काही समन बजावून शपथपत्र घेत भरलेल्या व रिक्त पदाची माहिती देण्यास बाध्य केले आणि मुख्य सचिवांना राज्याचा सामान्य प्रशासन विभागाने एकतीस ऑगस्ट दोन हजार वीस रोजी भरलेल्या जे काही रिक्त पदाची माहिती आयोगापुढे सादर करायला लावली. आणि जवळपास त्या अनुसूचित जमातीच्या जे काही पदं आहेत तर ती एक लाख पंचावन्न हजार सहाशे शहाण्णव पदे असून त्यातील एक लाख नऊ एक लाख नऊ पदे भरली असून पंचावन्न हजार सहाशे सत्याऐंशी पदे रिक्त असल्याची माहिती या ठिकाणी मिळाली आहे. म्हणजे या ठिकाणी लक्षात घ्या का एवढी मोठी जी काही संख्या आहे अनुसूचित जमातीची जी काही पदांची, मग त्याच्यामध्ये महत्त्वाचं एक लाख पंचावन्न हजार नऊ सहाशे शहाण्णव पदे असून त्यात एक लाख नऊ हजार पदे ही भरली आहे आणि उर्वरित जी काही पंचावन्न हजार सहाशे सत्याऐंशी पदे सध्या रिक्त असल्याची माहिती समोर ह्या ठिकाणी बघा आली होती. आणि त्यानंतर पुढे काय झालं तर का भरलेल्या पदांपैकी राज्यातील जात प पडताळणी समित्याकडे आज मितीस दहा हजार ते बारा हजार प्रकरणे कोणत्याही निर्णयाविना प्रलंबित आहे. तर राज्यातील जात पडताळणी कायदा अस्तित्वात असताना अनेक कर्मचारी जातीचा दावा पडताळणी समित्याकडे सादर केला नाही, त्यामुळे शासनाला ही पदे अद्याप रिक्त या ठिकाणी ठेवण्यात आली आहे आणि अनुसूचित जमातीच्या संवर्गातून भरता आली नाही. अनुसूचित जमातीच्या अशी किमान किती आहे तर ऐंशी हजार विविध संवर्गातील पदं रिक्त असून ती राज्य लोकसेवा आयोगामार्फत किंवा सरळ सेवा भरण्याचे कोणतेही प्रयत्न शासनाला ह्या ठिकाणी बघा करीत नसल्यामुळे जे महत्त्वाचं organisation for rights of tribal म्हणजे आफ्रोट जी संघटना आहे तर त्या संघटनेचे अध्यक्ष माननीय अँड राजेंद्र ह्या ठिकाणी मरसकोल्हे सर आहे, तर ह्यांनी सध्या बघा तसं व्यक्त केलेलं आहे. आणि ह्यांनी महत्त्वाची जी काही याचिका आहे तर ती याचिका सध्या दाखल केली आहे. आणि आदिवासीच्या आरक्षणाची ऐंशी हजाराहून अधिक नोकर भरतीची पदे रिक्त असल्याने विशेष पद भरती संघटनेच्या वतीने सुशिक्षित बेरोजगार आदिवासी तरुणांना न्याय देण्यासाठी पुन्हा न्यायालयात उच्च न्यायालयात आफ्रोट संघटनेने धाव घेतली असून याचिका सध्या बघा माननीय जे काही न्यायमूर्ती नितीन सांबरे सर व न्यायमूर्ती अभय मंत्री यांच्यापुढे दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सुनावणी होणार आहे. अशा संदर्भात इथे माहिती देण्यात आली आहे. म्हणजे जी काही ऐंशी हजार पद भरती आहे तर ती ऐंशी हजार पद भरती लवकरात लवकर जी होण्यासंदर्भात महत्त्वाची जी काही याचिका सध्या आफ्रोट संघटनेने ह्या ठिकाणी माननीय जे काही अध्यक्ष आहेत त्यांनी सध्या पुन्हा त्या ठिकाणी मांडणी केली आहे आणि त्या याचिकेसंदर्भात जी सुनावणी असणार आहे तर ती सुनावणी म्हणजे या ठिकाणी दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी असणार आहे. अशा संदर्भात देखील माहिती दिली आहे. एकंदरीत जे काही आदिवासी समाजाची म्हणजे एकंदरीत जे काही अनुसूचित जमातीची ऐंशी हजाराहून अधिक वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये वेगवेगळ्या जे काही पदरिक्त आहे तर ती पदभरती विशेष पदभरती म्हणून ह्या ठिकाणी बघा होण्यासंदर्भात महत्त्वाचं ऑफरेट संघटनेने सध्या बघा पाठपुरावा सुरू केला आहे. आणि एकंदरीत दहा तारखेला म्हणजे दहा सप्टेंबर येणारी दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसला चालू महिन्याचा तर सुनावणी सध्या होणार आहे. आणि पुढील जी काही सुनावणीमध्ये सध्या लवकरात लवकर जी काही रिक्त पदे भरण्यात यावी अशा संदर्भात मागणीसुद्धा त्या ठिकाणी केलेली आहे. तर जर ही पदं जर एवढी आली तर जवळपास आपल्याला माहिती आहे की पंचावन्न हजार सहाशे सत्त्याऐंशी एवढी पदं रिक्त असल्यासंदर्भात माहिती मिळते. तर जवळपास त्याच्यामध्ये दहा ते बारा हजार जी काही पदं आहे म्हणजे बारा हजार पाचशे पदांसाठी जी काही अधिसंख्य पदं होती तर त्या संदर्भात आपल्याला माहिती होती. त्यानंतर जवळपास पंचावन्न हजाराचा प्लस एवढी पदं सध्या एस टी समाजाची म्हणजे अनुसूचित जमातीची रिक्त आहे. तर ही जी सुनावणी आहे तर ती आपल्यासाठी बघा महत्त्वाची असणार आहे आणि त्या अनुषंगाने महत्त्वाचे जे काही राज्यातील अनुसूचित जमातीची वेगवेगळी जी पदं आहे तर ती या ठिकाणी भरली जाऊ शकतात. तर किमान आपल्याला माहिती आहे की अनुसूचित जमातीची ऐंशी हजार रिक्त पदे आहेत आणि ती कोणती तर राज्य लोकसेवा आयोगातर्फे किंवा मग सरळ सेवेने भरण्याचे कोणतेही प्रयत्न या ठिकाणी शासन करीत नव्हतं आणि त्यामुळे ऑफरेट जे काही संघटनेच्या वतीने बेरोजगार आदिवासी तरुणांना न्याय मिळवून देण्यासाठी पुन्हा न्यायालयात धाव घेतली आहे. आणि ह्या धावेमुळे जी काही याचिका आहे तर ती न्यायमूर्ती नितीन सांबरे साहेब आणि न्यायमूर्ती अभय मंत्री साहेब यांच्यापुढे दहा सप्टेंबर रोजी सुनावणी येणार आहे. आणि ह्या सुनावणीअंती जी काही पुढील प्रक्रिया असेल, नेमकी जी काही अनुसूचित जमातीची विशेष पदभरती आहे तर त्या संदर्भात ह्या ठिकाणी एकंदरीत निर्णय हा लागू शकतो. तर हे एक महत्त्वाचं जे काही ऑफरेट संघटनेनी पुढाकार घेऊन सध्या जी काही जवळपास ऐंशी हजारासंदर्भात जी पदं आहे तर त्या संदर्भात एकंदरीत पाठपुरावा या ठिकाणी सध्या सुरू केला आहे. आता येणारी जी काही दहा तारीख आहे तर दहा तारखेला सुनावणी असणार आहे, त्याच्यामध्ये आपल्याला कळेल की नेमकं जे काही पदं आहे तर ती पदं त्या ठिकाणी कशा पद्धतीने येऊ शकतात. कारण ही विशेष भरती जर झाली तर बरेच उमेदवार हे जे आदिवासी बेरोजगार उमेदवार आहे तर त्यांना ह्या ठिकाणी बघा न्याय मिळू शकतो आणि त्यांना जी काही संधी असेल नोकरी संदर्भात तर ती या ठिकाणी मिळू शकते. तर अशी एक ही महत्त्वाची सध्या जी बातमी आहे तर ती पुण्यनगरी पेपरमध्ये सध्या बघा आलेली आपल्याला दिसून येत आहे. तर निश्चितच दहा सप्टेंबरला जी सुनावणी होईल तर ती बघणे आपल्यासाठी बघा अतिशय महत्त्वाचं असणार आहे. तर आशा करूया जी महत्त्वाची गुड न्यूज असेल तर ती लवकरात लवकर ही देखील येवो. तसेच PESA भरती संदर्भात देखील बघा जी काही पुढील प्रक्रिया असेल गुड न्यूज संदर्भात तर ती देखील होईल. तर अशा आहे महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेट होते. अपडेट जर आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत आम्ही घेऊन येऊ. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.